मित्रांनो, चला तर आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे बार्टी यांचं आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. बार्टीमार्फत महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जातीच्या उमेदवाराकरता महाराष्ट्र लोकसेवा आयोग राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांना मुलाखतीकरता अर्थसहाय्य योजना देण्यासंदर्भातलं आलेलं हे बार्टीचं अपडेट आहे. तर बार्टीमार्फत महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जातीचे म्हणजे एस सी कॅटेगरीचे जे उमेदवार आहेत त्यांना रा महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस उत्तीर्ण झाले आहेत अशा उमेदवारांना मुलाखतीकरता एक रकमी आर्थिक सहाय्य प्रदान करण्यात येणार आहे. योजनेचे स्वरूप जे आहे तर ते पात्र अनुसूचित जातीच्या उमेदवारांना एक रकमी दहा हजार रुपये आर्थिक सहाय्य बार्टीमार्फत दिले जाईल. पात्रता जी आहे तर उमेदवार महाराष्ट्र राज्यातील व अनुसूचित जातीचा असावा. उमेदवारांनी सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी जाहीर झालेला महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस उत्तीर्ण केलेली असावी. अर्ज करण्यासाठी तुम्हाला दि दिनांक नऊ जुलै सॉरी नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंतची वेळ देण्यात आलेली आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक पण देण्यात आलेली आहे. अर्ज करण्यासाठी तुम्हाला काय काय टीप देण्यात आले आहेत म्हणजे इन्स्ट्रक्शन आहे तर ते पण देण्यात आलेले आहेत. अर्ज करण्यासाठी लागणारे डॉक्युमेंट म्हणजे कागदपत्र काय असणार आहे ते सांगण्यात आलेलं आहे. तर जातीचा दाखला, जात वैधता प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. रहिवासी प्रमाणपत्र म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. एम पी एस सी राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीसचे प्रवेशपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. आधार कार्ड तुमच्याकडे असणं आवश्यक आहे आणि कोणत्याही राष्ट्रीयकृत बँक पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, बँक खाते बँ फक्त अर्जदाराच्या नावानेच असावे. त्यानंतर सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी दोन्ही स्वरूपात ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने अर्ज तुम्हाला करता येणार आहे. त्याच्या संदर्भातला हा अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले. बार्टी पुणे यांचा हा अपडेटेड व्हिडिओ होता. अर्ज पाठवण्यासाठी ऑफलाईन अर्ज पाठवण्यासाठीचा ॲड्रेस पण देण्यात आलेला आहे, त्याच्यावर तुम्ही ऑफलाईन अर्ज करू शकता. तर हा होता बार्टी पुणे यांचा आलेला अपडेटचा माहितीपूर्ण व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा व अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते, ते पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.